नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. ज्या दिव्यांगांना रेल्वे पास काढायचे आहेत अशा सर्व दिव्यांगांनी वीस तारखेपर्यंत आपली कागदपत्रे निलेश लंके अपंग कल्याणकारी प्रतिष्ठान येथे जमा करावी. यासाठी लागणारी कागदपत्रे: एक ऑनलाईन अपंग प्रमाणपत्र, दोन आधार कार्ड झेरॉक्स, तीन पॅन कार्ड, चार पासपोर्ट साईज फोटो, पाच सिव्हिल हॉस्पिटल डॉक्टर फॉर्म, सहा सही नमुना, सात U D I D card. हे कागदपत्रे आवश्यक आहेत. तरी ज्या दिव्यांगांना आपले रेल्वे पास बनवायचे आहेत त्यांनी सुनील करंजुळे, मोबाईल नंबर नऊ नऊ दोन दोन चार आठ एक शून्य नऊ आठला संपर्क करा व आपली कागदपत्रे वीस तारखेपर्यंत जे आणून देतील त्यांचे रेल्वे पास येतील. त्यामुळे ज्यांना आवश्यक आहे त्यांनी लवकरात लवकर पेपर जमा करा. डॉक्टर फॉर्मसोबत देत आहे. टीप: शंभर टक्के अंध यांनाच रेल्वे पास मिळतो. अल्पदृष्टीवाल्यांनी कागदपत्रे आणू नयेत. धन्यवाद. आपले स्नेही निलेश लंके, अपंग कल्याणकारी प्रतिष्ठान, आधार दिव्यांग ट्रस्ट, सुनील करंजुळे, मोबाईल नंबर नऊ नऊ दोन दोन चार आठ एक शून्य नऊ आठ आणि सुनील वाळेकर, मोबाईल नंबर नऊ दोन आठ चार चार नऊ सात तीन चार चार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.